हॅलो राणी, काय करू राहिली? मी आलो ना. ते गावाची सडक नाही का, ते दुसऱ्या साईडची सडक बरं, मेन सडकून नाही, गावाच्या मागची सडक नाही का, तिथं उभा मी गाडी घेऊन. तू कुठे आहे?
आता माय आले का हो तुम्ही? मी बसली बाई. हां, मी काही स्वयंपाक केला नाही. माझ्या घरच्या माणसाला दिला डबा करून, तर काल रातची पोळी होती शिळी, तर ते गरम करून खाऊ राहिली मी आता.
सांग, तू तर म्हणे मी तयार झाली म्हणे, सर्व झालं म्हणे. हां, मी बसलो वाट पाहत, तू इकडं.
बापा, मी साडी गिडी घालायला लाव मी. हां, काहीच टेन्शन नाही आहे. बॅग गिगी अटकलती, पण मी म्हटलं बापा किती टाईम होते तुम्हाला, किती नाही.
अहो लवकर आलोच तुम्ही, पण तुला माहीत आहे का, ज्या सोन्या दुकानात मी गेलो की नाही, हां, ते कानातले मोळ्याले सोन्याचे, त्या दुकानात शांताबाई आणि पार्वती ह्या बाया येऊन गेल्या, गंगा वहिनी.
आता माय ह्या अवदेसा कुठे असतातच माझ्या जिंदगीत नाही. ते गंगा तुलेच माणूस आहे गंगा. हां, मनोहररावाची बायको एक नंबर दलिंदर. कायली आली होती तिथं ते? हां, कायली आली त्या बाया तिथं?
शांताबाई कानातले करायला आली ती वाटते बा. हां, तर त्या करू आल्या त्या. म्या सांभाळून घेतलं. म्या म्हटलं ग पार्वती, तुझ्यासाठी चालतो मी कानातल्या पायाले. म्हटलं सोयाबीन विकलं तर करून देतो तुला कानातले सोन्याचे.
हो का हो माय, बरं झालं वाचून गेले बापा, नाही तर तुमची शामत चालती याचा राहिला मोबाईल आपला घ्यायचा, तुमच्या बायको तुमची वाटच लावली असती. <laughs>
काही खाऊ नको ते पाचशे किशी पोळी. हा, मस्त आपण मोबाईल घेऊ. आले ना माझ्याजवळ 25,000 रुपये आले. मोबाईल घेऊ मस्त टकाटक एकदम आणि येऊन जाय तू. मग तिथं मस्त आपण रेस्टॉरंटमध्ये जेऊ. हां, एकदम भारी रेस्टॉरंटमध्ये. तू ये पटकन, काय खाऊ नको ती बाशी पोळी. हां, पोट घेऊन डुकीन ना ती पैसे नाजूक असतो किती.
हो हो बापा, बस पाय घेतली मी बॅग, कुलूपी लावलं. बस आता मागच्या सडकीने यायचं आहे ना, बात चालली मी 2 मिनिटात आली.
कसं आहे माहिती आहे का, हे लोक गिक यायच्या पहिले दिसलं नाही पाहिजे कोणाले, फटाकन येऊन जाय. हां, दुपारचा टाईम आहे, कोणी नाही आहे. ते शांता वहिनी, गंगा वहिनी आणि हे पार्वती तिकडंच आहेत त्या. हां, इकून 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 आल्या मागच्या रस्त्यानं तर वाट लागून जाईन, पटकन ये.
हो हो, आली ना बापा, आली ना, बातच आली, हे आली. बापा किती दमली हो मी. पेटा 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 किती पेटा पेटा चालू बापा अजून. बापा तुम्ही तर गाडी गिडी घेतली बापा मस्त. हां बाई, अशा गाडीवर तर कोणीच नाही बसली बापा मी. हिरो दिसायला तुम्ही गोपाल, खरंच सांगतो शपथ ना. हां, हिरो दिसू राहिले तुम्ही.
पण तू बी काय हिरोईनपेक्षा कम आहे का? हां, तू बी हिरोईन दिसेल ना पुरी. चल बस लवकर हा गाडीवर, कोणी येऊन घेऊन जाईन ना तो घरून जाईन पुरा.
हा, कुठे चालता मग मोबाईल घ्यायला? कोणत्या दुकानात नाही राहिले मला?
तू बस ना फक्त. हां, तू बस, नेतो मस्त. आपण एकदम बढिया दुकानातून मोबाईल पाहू. हां, एकदम शोरूममधून. तू बस फक्त लवकर, पैसे गिसे सगळे आहे आपल्याजवळ. 25,000 आले आपल्याजवळ आता.
आई माय, का हो 25,000चे गेले कानातले?
लय होते ना व राणी, 4.5 ग्रामचे होते कानातले. हां, लंबा हात मारला माझ्या घरात नाही. तू टेन्शन नको घेऊ, तू बस. पार्वतीनं मला काही म्हटलंही नाही. तिला वाटलं मीच तिला बोलीन. ते कसे गाव गुरत राहते ना, गर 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 घुमत राहते. ते वाटलं सांगीन बापा काय आले चोरी गेले तर बोलीन माणूस मले. तिनं मला काही सांगितलंच नाही, माय जमून गेलं. चल लवकर बस आता.
<laughs> मस्त केलं बाप्पा. हां, जुगाड केलं तुम्ही फोनचं माया. चला, मी बसतो गाडीवर, चला लवकर मग. हां, ते कसं आपण जेवण खाऊन इकडे हॉटेलमध्ये जाऊन मग. हां.
हो हो, आता संध्याकाळी लोक येऊच नाही, आपण तिकडच मस्त एन्जॉय करू. चल लवकर बस.
का हो बाप्पा, कसं बसायच्या, किती उच्ची गाडी आहे तुमची बाप्पा.
आता तो आशिकच उत्साह आहे एवढा, आता गाडी तर उच्ची नसेल का? <laughs> बस लवकर.
तुम्ही पण ना लयच आहे बाप्पा. <laughs> हे घ्या बरं बॅग पकडा बरं मी. हां, मी मला बसू द्या बाबा पकडून चकडून. हां, पहिले तर गाडी उच्ची येईल.
सांग, बायकोची काही बसते गाडीवर तर कल्ला करतो, हे काय देऊ राहिली, ते काय देऊ राहिली. आणि पाय तुला मी हसू राहिलो. हा, किती लकी आहे तू.
मग आता तुमची प्रियसी आहे ना मी, तुम्हाला कशा रागाव सांगते मी? ते बायकावर कल्ला करता तुम्ही लोक, आमच्यावर थोडा करता बाप्पा, <laughs> आहे की नाही?
बायकोची बॅग नाही पकडली, पण ती बॅग पकडू राहिलो. मोबाईल गिबाईल बंद करून ठेवून देतो, नाही तर ते गंग येईन ना पार्वती घरी, पहिले मलाच फोन लावीन ते, म्हणून मोबाईल बंद करून ठेवून देतो. म्हणून ते नेटवर्क नव्हतं. मग मी म्हटलं तिले ट्रॅक्टर सुधरायला चाललो मी, म्हणून तिला दिसली होती ताई. आता घरी गेल्यावर फोन नाही करीन, अजून आले नाही का तुम्ही?
हो हो बापा, करून टाका मग बंद. डिस्टर्ब नाही पाहिजे आपल्याला कोणाचा म्हणत नाही. मानवराजवळ तर फोनच नाही, मला टेन्शनच नाही काही. तुम्ही ते निश्चिंत राहा मानवराचे एकूण. हां, तुमचीच बायको आहे थोडी तमाशेबाज.
चल, केला स्विच ऑफ करून टाकला मोबाईल, टेन्शन नाही आता, कोणी डिस्टर्ब नाही काही ना आपल्याला. मस्त एन्जॉय करू आज आपण.
आत्या, आले का तुम्ही? घेतले का मग शांताबाईने सोन्याच्या कानातले? हो सुनबाई, इतके मस्त डिझाईन होत्या हो माय सोन्याच्या कानातल्याचे. हां, की तुला काय सांगू, दो मस्त घेतले बाई साकायाचे. हां, साकायाचे मस्त झुमके घेतले सुनीसाठी आणि शांताबाईने घेतल्या बिर्या, मस्त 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 बिर्या घेतल्या बाई, जाळ्या जाळ्या जात आहेत. हो का हो आत्या बाई? हां, खरंच का एवढे सुंदर कानातले होते? हो हो, चालते ना शांताबाईच्या घरी पाहायले. हां, चालतं संध्याकाळी. आता आपण तसेच घेऊ ना मग, तशाच डिझाईनचे पाहू आपण. आता सोयाबीन निघू दे आपलं. आता सोयाबीन निघाला दिवाळीच्या व्यक्ती की आपण धनतेरसले करून घेऊ दोघी सासून आले कानातल्याचे जोड. हां, खरंच काय ते बाई? हो हो, खरंच नाही, एवढं मस्त आहे तो. काय सांगू तुले रेश्मा, लेच बिडिया कानातले होते बाई ना. असं घेऊन घ्या, पण काय माय पैसा न आदला आपल्याजवळ, काय घ्या सध्या काहीच नाही आहे. जाऊ द्या आता, दिवाळी करू धनतेरसले. काय हो, त्या सासरा दिसून राहिला, कुठे गेला? हां, मनोहरराव कुठे गेले? दिसून राहिले माय अंगणात नाही आहे, घरात आवाज देऊ राहिला. पाय मी पाहिली ना पाहिली, गेली बाहेर थोडीशी बाजारात नाही तर झाला माणसा गायब. हिला म्हटलं ना बाहेर जाऊ नको. मी भांडे घासू राहील ती पिटू गेला खेळले. हां, इथंच बसले होते मामाजी हॉलमध्ये, पेपर वाचू राहिले ते. काही गेले न काही नाही, काय माहीत. मोका पाहिजे हा माणूस, मोका पाहिजे फक्त पायाचा. हा गेला काय माहिती राणीच्या घरी. हां, म्हणजे भरोसाच नाही आहे माणसाचा. येतो चक्कर मारून तिकडून, थांबतो आता. माझ्या सासूला येळं लागलं बाई एवढ्या बुड्यापणी. दोघेही जण सटकले दोघेही जण, सासू बी सासरा बी.
कुठं निघाली पदर गिदर घेऊन? हा, थोडासा दिसलं नाही घरी की निघाली पदर घेऊन गावात घुमायला कर कर.
तुम्ही कामात तसे करता. हां, रिकाम्यात चौदाचे हो, 30,000 रुपये कमावून दिले. हां, म्हणून तुमच्या मागं घुमा लागते मला घरा घरा.
बस, हा एकच गोष्ट पकडून राह तू जिंदगीभर, मला ताना दे त्या गोष्टीचा. 30,000 गमावले, 30,000 गमावले, आणि तू साड्या एवढं गहणे घेतो त्याचं काय?
माय काय गहिने कामीच येतात गहाण ठेवायले. पीक पेराले पडलं त्यांना गंगा हारते, त्यांना गंगा कानातले, त्यांना गंगा त्या सोन्याच्या बांगड्या. मायच तर गहिने कामी करू करू वावर पेरलं ते तुमचे कुठे गेले 30,000? गंजी पत्ते आहेत आणि बाई आहेत. हं, मला काय माहीत कुठे गेले असते, तिकडेच गेले असते. शोका काय काम आहे? आता कुठे गेले ते गावगुर राहिले? तुम्हाला म्हटलं ना मी येलो, जाऊ नका कुठं.
अरे बापा, एवढ्या डोक्याचे काय, तुझ्यासाठीच गेलतो ना. तुला आवडते ना पनीर पुलाव? पाय, त्यासाठी पार्सल घ्यायला गेलो तुम्ही पनीर पुलावचं. म्हटलं माझी गंगा घर घर घुमत राहते, आधीले मस्त सरप्राईज देतो. तर त्यासाठी मी पुलावचं पार्सल आणलं. पाय, पुलाव, पनीर पुलाव तर आवडीचा आहे ना?
आता बापा, तुमची तब्येत गिब्येत तर बरोबर आहे ना? माझ्यासाठी, बायकोसाठी हां बापा पनीर पुलाव हां 56 खेप मागे मानायला लागलाय. आण म्हणते तूच, मला नको सांगू, तर पोराला सांगत जाय. आज कसं काय मेहरबान झाले बापा एवढे मामा?
तू आहे बिंडो. हा, तुला अक्कल नाही तर मला अक्कल नाही का? हा, आणते माणूस काही काही करायला लागते बायकोसाठी. सर्व साईडला आता हात पाय धुदे मला, बाहेरून आलो. चल थोडा दे यातला पुलाव मला, तू एक आहे सुनबाईल दे, किटूला दे, सर्व साईडले.
सांग नाही, पहिली बार या माणसाने पुलाव आणला माझ्यासाठी. हा, मी म्हणू म्हणू थकवत आणि नाही, आज मनानंच आणलं बाई. वा रे वा, सुधारलं वाटते बाई, धोत्रावाला सुधारलं वाटते. <laughs> का हो पिंकी, त्या बापाचा अजून पताच नाही पाहिजे ना. पाय बरं, आपण सोन्याच्या कानातले पाहिले, हां बाहेर हॉटेलमध्ये खाल्लं बी, घुमलो बी, आता घरी आलो, अजून त्या बापाचा पता नाही आहे. हां, कुठे गेलो माणूस आहे? ये तू जाय म्हणे, मी येतोच म्हणे मागून. एवढा टाईम लागते का ट्रॅक्टरचं काम करायला? हे आता फोन करते या माणसाची, कुठे गेलं आणि कुठे नाही. तर हे थोडं झांबलत झालं होतं. हे हे तर ध्यान द्यायला लागते या माणसावर. मला वाया चाललं वाटते थोडंसं, वाटलंच मला काही गडबड वाटे बा. मी आता शांताबाई गंगावती संग जास्त बोलली नाही. हां, कुठे गेलं कुठे नाही, झांबल्या तोंडाचं. हो मा, मला वाटते दाल में काळा आहे कुछ तो भी. मला असं वाटूच राहिलं पण तिथंच मॅ म्हणून तुला आव्हान दिला. आणि हे पाय बाबा, लपू राहील ते बाबा, तुला काय माहिती आहे? लपू राहील ते आपल्याला पाहून. म्या बरोबर ओळखलं, म्या बाबाचाही म्हटलं. हे टोक टोक वाज राहिलं बाई ना, फोन नाही लागू राहिला. कोणत्या नाही कौरव क्षेत्राच्या बाहेर गेले हे माणूस. आपण ज्या मोबाईल नंबरशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहे तो सध्या स्विच ऑफ म्हणजे बंद आहे. कृपया थोड्या वेळानं पुन्हा डायल करा. आई माय, का हो मा, काही गडबड तर नाही आहे म्हटलं? असा कसा मोबाईल बंद झाला असेल आई? हा, काहीतरी बडबड दिसते बाई ना मला. आई, तुला काय वाटतंय? हो हो पिंकी, हे आसान नाही आहे. कसा कसा मोबाईल बंद झाला? काल रात्री चार्जिंग केली, स्विच ऑफ कसं झाला? हाताने बंद केला असणार माणसानं. हां, थांब, येऊ दे आता येले, येऊ दे, चांगली काढते सटक. हां, फक्त खबरच ठेवते मी याच्यावर आता. हां, काही येते घरी तेच वाट पाहतो, करत राहतो आता हे घंट्या घंट्याभरातून काही तर खोलीन ना, मग तो आहे न मी हा. बापा, लईच मोठ्या दुकानात आणलं होतं मी मला. हां पिंकीची बापा, एवढ्या मोठ्या दुकानात काय आले बापा?
हां, तुला काय छोट्या मोठ्या दुकानात नेईन का मी? हां, जे मोबाईल मी दुकानातून घेतला त्या दुकानात आणीन ना तुले. राणी, तू पसंत कर मोबाईल कसा पाहिजे तुले तर.
बापरे, मी तर स्वप्न नव्हतं पाहिलं तो एवढा महाग मोबाईल घेईन. नवऱ्याने मला बापा सेकंड हँड घेऊन दिला, कोकण आणला आणि कोकण नाही तर काही कामाला धामाचा मोबाईल बापा. हां, टपरा तोंडाचा मोबाईल. बापरे, ते 101 मोबाईल आहेत बाई तो. बापरे बाप, मी तर सोचली नव्हतं बापा या दुकानात येईन म्हणून. बाहेर पाहिलं काचाचं दुकान, पण अंदर यायची काही अवकात नव्हती बापा मी. हा, तुम्ही मला बापा एवढ्या काचा दुकान आणलं बापा, खरंच लय चांगले हा हो तुम्ही, लय चांगले हा.
नमस्कार नमस्कार, या या या. हां, सांगा कसा मोबाईल पाहिजे तुम्हाला? दादा नेहमी येता आमच्या दुकानात, हं? नेहमीच येतात हे. हे वहिनी आहेत का दादा? वहिनीसारख्याच आहेत. हो ना, वहिनी आहे ना, वहिनी वहिनी आहे ती.
आई माय, मला तर शरम येत आहे बापा.
काही पण बोलतो तुम्ही निरा.
मग आता वहिनी नाही का त्याची तो? हा, वहिनी नाही का? लपून लपून वहिनी, हा चोरीची वहिनी. त्या पार्वतीला आणतोय का मी दुकानात एवढ्या?
दादा, मला की नाही तुम्ही मला मी रील्स बनवते रील्स, तर मला असा एकदम HD mobile दाखवा ज्यात मी एकदम सुंदर दिसली पाहिजे. त्याच्यात मी सुंदर हाच ते एकदम त्याचे लोक बनतात की नाही, मोठे मोठे लोक, हां, मोठे मोठे ज्यांचे चॅनल आहेत ना, तसा व्हिडिओ बनला पाहिजे माझा. मला खूप आवड आहे. सबस्क्रायबर माझे लगेच झाली पाहिजेत. असं छानपैकी मोबाईल दाखवा मला, जो रील्स बनवता आली पाहिजे मला त्याच्यामध्ये.
दादा, रेंज कितीची? रेंज कितीपर्यंत दाखवू मग? आहेत ना असे एकशे एक मोबाईल आपल्या दुकानामध्ये. पुरी शॉपच त्याची आहे आपली दुकान मोबाईलची. जसा पाहिजे तसा मोबाईल, फीचर्स सर्व भेटते आपल्याकडे. कॅमेरा क्वालिटी पण A1, सर्वच A1 आहे.
बापा, आता मी तर आता भाई 5,000चा नाही घेतला बापा. आता लोक सेकंड हँडच वापरायला ते. आता कसाच घेऊन आहे एवढा मोठा मोबाईल? 10,000 लो.
पागल, 10,000त काय मोबाईलमध्ये रील बनते का? हो दादा, कोणताही मोबाईल दाखवा पण 17-18च्या वरच दाखवा, म्हणजे 20पर्यंत दाखवून द्या. हां, 20च्या अंदर बसला पाहिजे मोबाईल.
बापरे, 20चा मोबाईल, खरंच का? बापरे, मी तर स्वप्न नव्हते पाहिजे आणि जे स्वप्नात तसंच ना हकीकत बनून तुम्ही माझ्यासमोर आले. बापरे, 20,000चा मोबाईल, ओ my God, मी खाली ना पडून जाऊ इथंच. <laughs> लव स्वीट ऑफ you पिंकीची बाबा, खूप स्वीट आहात तुम्ही. I love you. <laughs>
पागल, लोक आहेत नाही तर ऐकतील ना.
काय आहे तुम्हाला माहीत आहे वहिनीच आहे म्हणून. हां, वहिनी काय म्हणू शकत नाही का I love you? <laughs>
वहिनीच एक नंबर आहे तर मोबाईल एक नंबर घ्या लागेल ना दादा. हां, एक नंबर मोबाईल पाहिजे वहिनीसाठी. वहिनी, हां, तुम्हाला असा मोबाईल देतो मी पाहून, एकदम एक नंबर क्लॅरिटी आणि क्वालिटी देतो. हां, तुमच्या रील्स अशा बनतील की रातोरात फेमस होऊन जासान तुम्ही. दाखव मग. हा, एकदम बेस्ट क्लॅरिटी राहिली पाहिजे मोबाईलची. हां, एकदम व्हिडिओ झकास बनले पाहिजे राणीचे. एक नंबर दादा, काही काळजी नका करू तुम्ही. हां, हे पहा वहिनी, हे सर्व मोबाईल आहेत की नाही, हे याच रेंजमध्ये आहे. तुम्हाला जे आवडते तो पीस पहा, तो मी तुम्हाला दाखवतो. हा तुम्हाला म्हणजे तसा 22,000चा आहे, पण दादाच्या ओळखीवर हां तुम्हाला मी 20,000मध्ये लावून देईन दादा फोन. एक नंबर आहे, क्लॅरिटी क्वालिटी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. टकाटक मोबाईल आहे एकदम. नाही तर तुम्ही पाहून घ्या, यूज करा, पहा याचा कॅमेरा वगैरे पाहून घ्या, मग म्हणा मला.
हो जी गोपालजी, खरंच क्लॅरिटी तर खूपच छान आहे मोबाईलची. हाच मोबाईल आवडला मला, हाच पाहिजे मला घेऊन. हा पॅक करा ना मग दादा.
ठीक आहे. हां, हाच पाहिजे ना मोबाईल? दादा, हां, पॅक करून टाका मोबाईल मग. हां, बिल बनवून द्या. एक नंबर चॉईस आहे वहिनीची, एकच नंबर मोबाईल चूज केला. वहिनी आहेच तशी एक नंबर. <laughs> होय मोंटी, हे घे मोबाईल पॅक कर, बिल बनवायचं. अजून काही पाहिजेत का? अजून काही? हां, सांगा. अजून हे काही हेडफोन्स वगैरे काही लागत असेल तर अजून. हां, आपल्याकडे नवीन नवीन टाईपचे आलेले आहेत. घेतो का? हां राणी, पाहिजे का अजून काही?
नाही नाही बाप्पा, आता काय देता घेऊन. हां, बंद झालं ना एवढंच. नाही नाही, आता नाही पाहिजे मला.
पहा, नाही तर नवीन आले तर आपल्याकडे इयरबड. हां, मस्त वायरलेस आहेत, डायरेक्ट कानामध्ये टाकले की एक नंबर आहेत ब्लूटूथचे.
आई माहिती ते कानात टाकायचे आहेत का भाऊ ते असे हे, त्याला वायर गिर नसते. पाहिजे होते बापा मला, मला लय खायची होती. पाहिजे ना लोकांच्या कानात दिसतात, घ्यायची इच्छा होती पण काही झालं नाही बापा घेणं.
कितीचे आहेत ते? 2000चे. टाकून दे मोबाईलसोबत, दे पॅक करून.
राहू द्या ना बापा, काही नाही एवढा खर्च लय झाला ना तो मोबाईल घेतला वीसचा बा 2000चे ते काही घेता.
जाऊ दे ना, ऐक जण गाणे गिणे. हां, कॉलर बोलले चांगलं होते ते, राहू देतं का?
आई मी राणी खाली पागलपणा करू हो माय. हा माणूस आहे आज दिवसाला घेऊन तर घेऊन घे माय. माणसं काही बदलते सांगताच येत नाही, मोसमसारखी असतात हे माणसं बी. <laughs> राहू द्या मग, तुम्ही आता एवढ्या प्रेमानं देऊ राहिले, तुम्हाला चांगलं नाही वाटेल घेऊन नाही तर राहू द्या, पॅक केलं तर राहू द्या.
वहिनी, हे घ्या, आला तुमचा मोबाईल. याच्यामध्ये इयरबड पण टाकले, सर्व टाकले, बिल पण आहे. हां दादा, समोर बिल पे करून द्या काउंटरवर. राणी, हा घेतलं ना मी, समोर बिल देतो, येतो मागं मागं.
नाही जपलं बाई राणी, हां जिंदगी सोसलं नव्हतं का एवढा महाग मोबाईल घेशील म्हणून. हां बापा, इयरफोन भेटून गेले 2000 रुपयाचे. इयरबड म्हणतात का काय म्हणतात बापा त्याला, वायर ना मायर ब्लूटूथवर कनेक्ट होतात वाटते ते. बाई जिंदगीत नाही पाहिलं असते स्वप्न राणी, ते भेटलं माय. आता नवऱ्यानं काय दिलं असतं बाई मला? माझ्या नवऱ्यानं काहीच नसतं दिलं घेऊन. किती दिवसातून म्हणेल त्या माणसाले हं? आणि त्या मनोहररावले बाई हं. हाच निघाला बाई दिलदार एकदम. <laughs> चल माय, मस्त हॉटेलला जातो, मस्त जेवतो आम्ही आता. हं, चला.
राणी, अजून काही घ्यायचं आहे का तुला? हां, घेऊन घे ना, काही लागत असेल तर अजून.
नाही नाही बापा, बस झालं बापा. किती घेता तुम्ही मला? नाही नाही, आता नाही काही पाहिजे. मोबाईल घेतला, हं, ते दोन टॉप घेतले, सगळंच घेतलं. आता नाही बापा, आता काहीच नाही पाहिजे मला. आता चला मस्त आपण एका रेस्टॉरंटमध्ये जाऊ, मस्त डिनर लंच करू आता चांगलावाला एकदम. हं. चांगलं हॉटेल पाहा बापा एखादं. हां, तिथं मस्त जाऊ आपण हॉटेल नाही आता. खरंच बाबा, तुम्ही लय दिलदार आहे म्हटलं. हां, खरंच पिंकीची बाबा, तुम्ही लय दिलदार आहे बाबा, तुम्ही माय मन जिंकलं. हां, I love you.
I love you too Rani. चला ना बे, आता थकलो नाही का आपण? आपण मार्केट घुमू घुमू सामान घेतलं. हां, ते ठेवलेलं गाडीच्या डिक्कीत नाही. चला ना आता जेवण बिवण करून एखाद्या हॉटेल चला ना. अरे उठले काच गावातले पोरं इकडं काय खोलले हे? राणी, चाल लवकर इकडं. हा बाय, गोल्या आला, हां तो विजया, गण्या हे आले बापा. कोण आले तर? राणी, लवकर चाल.
आई माय, हे दलिंदर सुद्धा कोण आले बाबा?
अरे गोल्या आणि विजया, हे पाय बरं, हे पिंकीचे बाबा आहेत ना पार्वता, ते गोपाळ काका आणि राणी, हे काय घुमरे बा बाजारात नाही? पाय कसे घुमरे नवरा बायकोसारखे. अरे का कुठे आहे? काही बोलतो का तुला? भूक लागली तर कुठे कोणी दिसवायला का तुले? अशा गोष्ट नको करू पार्वता काकू समोर. हां, पार्वता काकू समोर बोलशील ना असा तर लागली वाट म्हटलं गोपाल काकाची. अरे बाबा, मी पाहिलं ना, मी डोळ्यानं पाहिलं ना, मला दिसले ना. राणीला का ओळखत नाही का मी? चकडा मटक निरा अर्ध असं ते बांड्या प्लाईचं ब्लाऊज घालून हातात थैली गेली होती बा सामानाची मोठी. हां, आणि ते गोपाळ काका चष्मा विष्मा लावून होते. मी पाहिलं ना दादा, डोळ्यानं पाहिलं ना. काही नाही, तुला जास्त दिसू राहिले का? काही बोलतो का मी? गण्याला आहे ना भूक लागली की जे नाही तेही दिसते. तुम्ही मला गलत साबित करू नका, मी पाहिलं म्हटलं ना. हे चला, तुम्ही इकडंच गेले ते, इकडं चला, आपल्या हॉटेल इकडं आहे ना, चला इकडं चला. हॉटेलातच गेले जेवाय गेले ते. चला चल बरं, पाहू दे बरं. हां, किती खराब राहिलं तो बोलल्या होऊ शकते म्हटलं. हां, होऊ शकते याचं खरं गणियाचं. हां, त्या दिवशी दिसले होते ना आपल्याला. हां, गोपाल भाऊ दिसले होते ना राणीच्या घराजवळ. असून मला का काही ना काही यांचं लपलो. हां, चल पाहू ना, हॉटेल भेटलं दिसले एखाद्या फोटोच काढून घेऊ. हां, आणि पार्वता काकूला दाखवून देऊ, मजा येऊन जाईल. हो चालले का? हा, जर ह्या पार्वता काकूला धोका देत असते नाही गोपाल काका, तर आपल्याला असं करावंच लागेल मग. हा चला जाऊ पाहू कुठे जातात तर असतील तर दिसतीनच आहे की नाही. चला.